Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. Krishna Ankush Bhosale, वय वर्ष चौतीस वर्षे, राहणार सर्वोदयनगर, घर नंबर एक्क्याण्णव, मुळेगाव, सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. कलम नंबर तीनशे एकसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी तीनशे एकोणऐंशी प्रमाणे जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. याबाबत अधिक माहिती अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीचे वर्णनाची व किमतीची मोटारसायकल क्रमांक एम एस तेरा ए आर बासष्ट सत्तावीस ही मार्केट यार्ड येथे आतमध्ये गेल्यानंतर भाजी विक्री करत असलेल्या ठिकाणी कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेले आहे. म्हणून पुढील तपास जेलरोड पोलीस ठाण्याचे पोलीस किनगिरी हे करीत आहेत.